झाली होती. आज मुख्यमंत्री कदाचित निवेदन मांडण्याची शक्यता आहे.
ऐकूया काय सांगतात ऐकूया, कारण ज्या पद्धतीनं मनोज जरांगेंना जाऊन मंत्रिमंडळातील काही सदस्य बोलतायत आणि त्यांचं वक्तव्य, तर त्याच्यावरून मला असं वाटत नाही की यांनी फार काही दिवे लावले असतील.
विधिमंडळ कामकाज सल्लागार समितीची आज बैठक होत आहे. मागणी होते तुमच्याकडनं की अधिवेशनचा कालावधी वाढवावा.
हो, आमचं म्हणणं किमान 2 दिवस आणखी वाढवावं, शुक्रवारपर्यंत तरी अधिवेशन होऊ द्यावं, अशा प्रकारची आमची मागणी राहील. पाहू संध्याकाळी बैठकीत काय होतं.
अमोल मिटकरी यांनी एक महत्त्वाचं वक्तव्य केलं आहे. 2024चा संकल्प असा असेल, मुख्यमंत्री हे फक्त अजित पवार असतील.
मला असं वाटतं अजितदादांनी काही इच्छा लपवून ठेवलेली नाही आहे आणि त्यामुळे आताच्या घडीला कोणीही काही होऊ शकतं अशा प्रकारची स्थिती आहे.
महायुतीमध्ये मतभेद आहे असं वाटतंय का तुम्हाला आता?
मतभेद तर नक्कीच आहे ना, तीन तोंडाला तीन जण आहेच आहेत ना, वेगवेगळ्या विषयांत ताबडतोब लक्षात येतं, सभागृहात लक्षात येतं, सभागृहाच्या बाहेर लक्षात येतं की तीन बाजूला तीन तोंड आहेतच आहे.
पूर्ण होऊ दे.
सर, संघाचा आज बौद्धिक झालं, त्याच्यामध्ये भाजप आणि शिंदे गटाचे आमदार उपस्थित होते.
लाईन जाते ना भावा, असं काय करतो?
यावेळी संघाने भूमिका मांडली की जातीय जनगणनेला त्यांनी विरोध केलेला आहे, त्यामुळे जातीय भेद पसरू शकतो. जातीय आरक्षण ठीक आहे, मात्र जातीय जनगणना नको. आपली भूमिका काय यावरती?
हे पण संघाने ती भूमिका मांडलेली. संघ एक वेगळी सांस्कृतिक संघटना आहे, सामाजिक संघटना आहे, तिची भूमिका, राजकीय पक्षाची भूमिका वेगवेगळी असू शकते. त्यामुळे संघाच्या भूमिकेवर आम्ही भूमिका व्यक्त केलीच पाहिजे. आमची भूमिका जगजाहीर आहे,
नाही, जातीय गणनेला तुमचा विरोध आहे की करावी?
आमची भूमिका व्यक्त केलेली आहे ऑलरेडी या सगळ्या विषयाची.
दानवे साहेब, एक प्रश्न असा विचारलेला आहे, महानगरपालिकेच्या कंत्राटांसोबत सेटलमेंट केली, आता अदानीसोबत सेटलमेंट केली का? त्यानंतर मानेला आणि मनाला पट्टा बांधणाऱ्या वजन झेपणार नाही असं संदीप
काय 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 काय
परत परत त्यांना
देशपांडे करतात. महानगरपालिकेच्या कंत्राटांबरोबर सेटलमेंट केली, आता अदानींबरोबर सेटलमेंट करणार आहात का, असा सवाल संदीप देशपांडेंनी.
मानेचा पट्टा.
अच्छा, टोल माफीवर काय काय झालं जरा तुम्ही सांगावं. टोल बंद होणार होते, तुमचं आंदोलन काय झालं होतं, का थांबलं, जरा तुम्ही सांगावं, मग आमच्याशी बोलावं.
ते असेही म्हणत आहेत की मानेला
सोडून द्यावं. संदीप देशपांडे काय घेऊन बसले तुम्ही?
महायुतीचे बहुतेक वेळा ज्यावेळी अधिवेशन असतं त्यावेळी रेशीमबागमध्ये उपस्थिती लावतात, मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील.
सर, समोर असे एक या साईडला.
यावेळी मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार या दोघांनीही त्या ठिकाणी जाणं टाळलेलं आहे. कशामुळे एकंदरीत मतभेदामुळे?
मला असं वाटतं उगाच जाणं म्हणजे काय फार करणं अशातला काय भाग नाही, त्याला संस्कार असावे लागतात. उगाच नुसतं शरीराने जाणं, मन तिथं नसणं, याला त्या जाण्याला काही अर्थ नाही. मला नाही वाटत मुख्यमंत्री आणि अजितदादा आणि एकनाथ शिंदे साहेब हे काही RSSच्या विचारसरणीचे आहेत किंवा त्या विचारसरणीला मानतील, आणि मानत नसेल ना तिथं उगाच शरीराने जाणं हे मला नाही वाटत RSSला अपेक्षित आहे की यांनी आलं पाहिजे. काही गरज नाही तसं जाण्याची यांनी, आणि त्यांनाही वाटत नसेल की हे यावं म्हणून.
एक चर्चा सध्या महावितरण
स्पष्ट.
24 तारखेला 33 वर्षानंतर भाजप रथयात्रा काढताय.
संदर्भात सुरू आहे. महावितरणमध्ये घोटाळा झाल्याची बातमी समोर येते, तुमचं काय म्हणणं?
हो, महावितरणमध्ये मी एक तो प्रश्न उपस्थित केला आहे. 26,000 कोटी रुपयाचा एक मोठा विषय आहे वीज मीटर खरेदी संदर्भात. त्याच्या आधी हेच वीज मीटर खरेदी करण्यासाठी सुद्धा जवळपास 250 कोटी रुपये खर्च केले. एकदा 26,000 खर्च कोटी होतात, मग ते 230 का खर्च होतात?
काही गोष्टी ज्या बाहेर बाजारात 60 कोटीला आहे त्या यांची 230 कोटीला घेतलं जातं. माझ्याकडे तर माहिती अशी की 70 कोटीचं एक मीटर लावण्यासाठी 230 कोटी रुपये खर्च केले जातात. जी वस्तूच खरेदी 70 कोटीची आहे आणि ती सगळे 4 फीट करण्यासाठी 230 कोटी, अशा पद्धतीनं महावितरणच्या काही गोष्टी समोर आलेल्या आहेत. अभ्यास करून त्याच्यावर निश्चित भूमिका मांडू.
24 तारखेला जरांगेंना एक डेडलाईन दिली आहे, 24 तारीख.
दानवे साहेब, 33 वर्षानंतर भाजप रथयात्रा काढतंय गुजरात ते अयोध्यामध्ये. कसं पाहता लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर असताना ही रथयात्रा?
मला असं वाटतं भारतीय जनता पार्टी जर एवढ्या वर्षानं विकासाचं राजकारण करते तर त्यांनी विकासाच्या विषयावर रथयात्रा निश्चित काढली पाहिजे. विकासाची रथयात्रा गावगाव कसे लोक रोखतायत बघा. यांच्या ज्या योजना, फसव्या योजना त्या गावगाव सांगत असताना किती प्रत्येक गावात या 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 रथाला अडवलं जात आहे. कारण ह्या घोषणा याच्याविषयी आम्ही शिवसेनेनं तर उद्या चर्चा केलेलीच आहे आणि पुन्हा एकदा आम्ही चर्चा घेणार या विषयावर की ज्या पद्धतीने हे रथ फिरतात, वाटतं या रथाला का अडवतात याचा विचार व्हावा आणि ह्या रथाला अडवतात म्हणून ही रथयात्रा काढली जाते असं माझं मत आहे.
24 तारीख डेडलाईन दिली आहे जरांगेंनी. मुख्यमंत्री आपला शब्द पाळतील काय?
मला नाही वाटत.